नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख जर पाहायला गेली पंचवीस डिसेंबर आहे आणि पंचवीस डिसेंबरचे महत्वाचे आपण घडामोडी घेतो मित्रांनो. आणि सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो, आणि सर्वांना दिवस चांगला आणि सुंदर जाईल मित्रांनो. आणि जर आपण चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, आपण सुरू करतो मित्रांनो. आजचा पहिला पॉईंट आहे, लक्षात ठेवा. आजचा दिवस आहे पंचवीस डिसेंबर, हा क्रिसमस दिन म्हणून आपण साजरा करतो. पूर्ण जगात क्रिसमस दिन म्हणून साजरा केला जातो, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि आजचा पहिला प्रश्न आपण पाहतोय, माजी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी प्रमुख खालील कोणत्या व्यक्ती शिक्षा झाली आहे? म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे I am F चे असे प्रमुख होते, त्यांना सध्या शिक्षका शिक्षा झाली आहे. त्यांचं नाव काय तर रॉ रॉड्रिगो रॅटो. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, रॉड्रिगो रॅटो यांना शिक्षा झालेली आहे. तर काय आहे पाहूया. माजी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी प्रमुख रॉड्रिगो रॅटो यांना भ्रष्टाचाराशी संबंधित गुन्ह्यासाठी माद्रिद न्यायालयाने सुमारे पाच वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. दोन हजार चार ते सात या कालावधीत I am F चे अध्यक्ष आणि स्पेनच्या पीपल पार्टी सरकारमध्ये उपपंतप्रधान म्हणून काम केलेल्या पंच्याहत्तर वर्षीय व्यक्तीने कोणतेही चुकीचे काम नाकारले आहे. म्हणजे मी काम केलंच नाही चुकीचं, परंतु त्यांनी भ्रष्टाचाराच्या नुसार त्यांना पाच वर्ष शिक्षा झाली आहे. पण ते म्हणतात मी एकही चूक केलेली नाहीये. पण तो काय आहे, कर, भ्रष्टाचार आणि मनी लॉन्ड्रिंगसाठी त्यांना शिक्षा झालेली आहे. ठीक आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो, सेकंड क्वेश्चन, एशिया पॅसिफिक है ना वॅस्क्युलर सोसायटी कडून जीवन गौरव पुरस्कार खालील कोणत्या व्यक्तीस मिळाला? ठीक आहे, माहित असणं आवश्यक आहे. तर डॉक्टर विशाखा त्रिपाठी यांना मिळालेला आहे. डॉक्टर विशाखा त्रिपाठी जी मानवतेसाठी त्यांच्या असामान्य योगदानाबद्दल एशिया पॅसिफिक व्हॅस्क्युलर सोसायटी कडून जीवन गौरव पुरस्कार मिळालाय. काय, मानवतेसाठी मिळालेला हा पुरस्कार आहे, है ना. जगद्गुरु कृपालू परिषदच्या नेत्या म्हणून तिने विविध मानवतावादी उपक्रमाद्वारे लाखो लोकांना प्रभावित केले आणि दुःख दूर करण्यासाठी आणि जीवन सशक्त करण्यासाठी त्यांचे समर्पण भावी पिढ्यांसाठी आशेचे किरण म्हणून साजरे केले गेले आणि त्यासाठी यांना हा पुरस्कार डॉक्टर विशाखा त्रिपाठी यांना मिळालेला आहे. ठीक आहे, चलो तिसरा प्रश्न पाहूया आपण. कोणत्या राज्यात मार्च पंचवीस मध्ये महिला कबड्डी विश्वचषक आयोजित करण्याची तयारी करत आहे? तर बिहार करत आहे, लक्षात ठेवा. किंवा बिहार करताना जी सुरुवात केव्हा झाली, दोन हजार बारा मध्ये झाली महिला विश्वचषक कबड्डी स्पर्धा. आणि विश्वचषक म्हणजे जागतिक लेवलची कबड्डी स्पर्धा सध्या आपलं भारतातलं बिहार राज्य करत आहे. पंचवीस मध्ये बिहारमध्ये होणार आहे याचा अर्थ.
नेक्स्ट क्वेश्चन चौथा, रण उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? रण उत्सव राजस्थान राज्यात साजरा केला जातो मित्रांनो. आणि खास करून यंदा पीएम मोदी यांना इन्व्हायटेशन दिलेलं आहे. रण उत्सव भारतातील सर्वात मोठ्या मिठा मिठाच्या वाळवंटातील कच्छच्या ग्रेट रणमध्ये गुजरात पर्यटनाद्वारे आयोजित केलेला वार्षिक सांस्कृतिक उत्सव आहे. हा महोत्सव कच्छच्या समृद्ध सांस्कृतिक आणि कलात्मक वारसा दाखवतो, भारत आणि परदेशातील पर्यटकांना आकर्षित करतो. आणि कच्छ रण हे भारत पाकिस्तान सीमेवरून पसरलेले एक विस्तीर्ण मीठ दलदल आहे. तिथं हा रण उत्सव साजरा केला जातो. तो कुठे मित्रांनो? राजस्थानमध्ये आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, ग्राहक संरक्षण व्यवहार विभागाने कोणते ऍप सुरू केले आहे? ऑब्विसली जागो ग्राहक जागो ऍप, जागृती ऍप, जागृती डॅशबोर्ड वरील सर्व ऍप कोणी सुरू केले? ग्राहक व्यवहार विभागाने सुरू केले. काय आहे की फसव्या, बघा ग्राहक व्यवहार विभागाने फसव्या गडद नमुन्यापासून ग्राहकाचे संरक्षण करण्यासाठी राष्ट्रीय ग्राहक दिन दोन हजार चोवीस रोजी लॉन्च केलेले आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. खूप पॉईंट महत्वाचे, तीन ऍप सुरू केलेले आहेत. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो सहावा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, राष्ट्रीय मानव अधिकार आयोग जर म्हटला तर मानवी हक्क आयोग अधिनियम जर पाहिला गेला तर तो एकोणीसशे त्र्याण्णवचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, एकोणीसशे त्र्याण्णवचा आहे. जे सुप्रीम कोर्टाचे जे जस्टिस असतात ते निवृत्त व्यक्ती म्हणून त्याची निवड जाते. पाच वर्ष असते आणि पासष्ट ते सत्तर वर्षापर्यंत त्यांची नियुक्ती केली जाते. ठीक आहे, हा तर आता सध्या कोण आहेत? व्ही राम सुब्रमण्यम म्हणून नियुक्ती केलेली आहे. न्यायमूर्ती अरुण कुमार मिश्रा यांचा कार्यकाल एक जून चोवीस रोजी पूर्ण झाल्यापासून राष्ट्रीय मानव अधिकार आयोगचे अध्यक्षपद रिक्त राहिले होते, ते पूर्ण करण्याचं काम केले. आणि सदस्य आणखी दोन तीन सदस्य प्रियंका कानुनगो आणि न्यायमूर्ती निवृत्त विद्युत रंजन सारंगी, लक्षात ठेवा, यांची नियुक्ती केलेली आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश व्ही रामसुब्रमण्यम यांच्या नियुक्तीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी, महामहिम राष्ट्रपती देशाच्या द्रौपदी मुर्मू यांनी मान्यता दिलेली आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन, सातवा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, कोणत्या राज्याने वॉल स्ट्रीट जर्नलच्या दोन हजार पंचवीस साठी ग्लोबल डेस्टिनेशन पैकी एक म्हणून जागतिक ओळख मिळवली आहे? भारतातलं कोणतं राज्य आहे? तर उत्तर आहे मध्य प्रदेश राज्य आहे, ज्यांनी ग्लोबल डेस्टिनेशन पैकी एक जागतिक लेवलला ओळख मिळवली आहे. वॉल स्ट्रीट जर्नलद्वारे दोन हजार पंचवीस साठी ग्लोबल डेस्टिनेशन म्हणून ओळख केले. समृद्ध वारसा, वन्यजीव, नैसर्गिक सौंदर्यासाठी हायलाइट. मध्य प्रदेशात चौदा युनेस्को जागतिक वारसा स्थळे आहेत, त्यापैकी तीन कायमस्वरूपी, अकरा तात्पुरते आहेत. हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, कोणत्या देशाने भारतीय स्टार्टअपशी हात मिळवणी करण्याचा निर्णय घेतला आहे? तर जपानने घेतला आहे. काय आहे? अंतराळातील ढिगाऱ्यांचा सामना करण्यासाठी लोडर सुसज्ज उपग्रहांचा अभ्यास करण्यासाठी त्यासाठी स्टार्टअप मध्ये भाग घेणारा हा देश जपान देश आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, मराठी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार चोवीस कोणाला जाहीर करण्यात आला? तर ऑब्विसली सुधीर रसाळ यांना जाहीर करण्यात आला. आणि गगन गिल हे काय हिंदीमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि यांचं पुस्तक कोणतं? विंदांचे गारूप या समीक्षत्व समीक्षात्मक पुस्तकासाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला. हे पण माहित असणं आपल्याला तेवढं महत्वाचं आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन दहावा, डिसेंबर चोवीस मध्ये चोवीसावी बिमस्टेक बैठक कुठे झाली कोठे झाली आहे? तर थायलंडमध्ये झालेली आहे. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खो खो विश्वचषक स्पर्धा पंचवीस स्पर्धा भारतात होणार असून त्याचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? ब्रँड अँबॅसिडर खो खो लक्षात ठेवा, वर्ल्ड खो खो स्पर्धा होणार आहे भारतामध्ये, ते ब्रँड अँबॅसिडर मधून सलमान खान यांची नियुक्ती निवड केलेली आहे. माहिती असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन बारावा, वीस डिसेंबर चोवीस रोजी कोणत्या हरियाणाचे माजी मुख्यमंत्री म्हणून पदभार सांभाळणारे यांचे निधन झाले आहेत? लक्षात ठेवा, ओम प्रकाश यांचे निधन झालेले आहे. ओम प्रकाश चौटाला यांचे निधन, जन्म झाला एक जानेवारी एकोणीशे पस्तीस, मृत्यू झाला लक्षात ठेवा. त्यांचा मृत्यू वीस डिसेंबर चोवीस रोजी मृत्यू झालेला आहे. हरियाणाचे माजी मुख्यमंत्री, पाच वेळा ते हरियाणाचे मुख्यमंत्री होते आणि सात वेळा आमदार होते. देशाचे उपपंत पंतप्रधान देवीलाल यांचे ते पुत्र होते. वयाच्या एकोणनव्वद वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या पार्टीचं नाव इंडियन नॅशनल लोकदल, ई नो लो म्हणतात त्यांना, है ना. तिहार जेल दिल्ली येथे सर्वात वयस्कर एकोणनव्वद वर्ष कैदी म्हणून रेकॉर्ड त्यांच्या नावावर आहे, लक्षात ठेवा. तुरुंगातून वयाच्या सत्याऐंशी वर्षी त्यांनी दहावी आणि बारावी पास झाले. तुरुंगात सत्याऐंशी वर्षी त्यांनी दहावी आणि बारावी पास झालेले व्यक्तिमत्व सुद्धा आहे. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला पाहायचा आहे तेरावा, तानसेन संगीत महोत्सव दोन हजार चोवीस मध्य प्रदेशमध्ये होणार असून तो कितवा आहे? हो, तो पण महत्वाचा आहे. तानसेन तो शंभरवा आहे. कितवा आहे? शंभरवा आहे. ठिकाण ग्वाल्हेर मध्य प्रदेश, पंधरा ते एकोणीस डिसेंबर झाला ऍक्च्युली तो, <coughs> है ना. स्थापना कधी झाली? एकोणीसशे ऐंशी. राष्ट्रीय तानसेन सन्मान लक्षात ठेवा. पाचशे सेहेचाळीस कलाकारांनी नऊ शास्त्रीय वाद्य वाजवली आणि त्यांची गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड नोंद सुद्धा झालेली आहे. तबलावादक पंडित स्वप्न चौधरी राष्ट्रीय तानसेन सन्मान दोन हजार तेवीस चा त्यांना मिळाला आणि पाच लाख रुपये बक्षीस. आपण हा प्रश्न घेतलाय, पण कितवा होता हा प्रश्न महत्वाचा होता, है ना. सानंद न्यास संस्थेला राजा मानसिंग तोमर सन्मान दोन हजार तेवीस हे पुरस्कार दिले गेले. कोणत्या संस्थेला मित्रांनो? सानंद न्यास संस्थेला. हा एक पॉईंट राहिला होता, तो एक कव्हर करण्याचं काम केलेलं आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अलीकडे टाइम्स इंटरनेटचे ने कोणत्या बँकेच्या सहकार्याने premium premium metal credit card launch केले आहे? लक्षात ठेवा, आयसीआयसीआय ने. ठीक आहे. आयसीआय स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे पंचावन्न मध्ये झाली, लक्षात ठेवा. ठीक आहे, आयसीआयसीआय बँकेची स्थापना. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन पंधरावा, कोणत्या देशाने भारतीय स्टार्टअपशी हातमिळवणी करण्याचा निर्णय घेतला आहे? तर जपानने घेतला आहे. ऍक्च्युली अंतराळातील ढिगाऱ्यांचा सामना करण्यासाठी ते काम करतात आणि उपग्रहांचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी करत आहेत.
पुढं नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले जैव है ना ब्युटी काय बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन कोठे केले गेले? ऍक्च्युली जैव बिटुमेन लक्षात ठेवा, याचे राष्ट्रीय महामार्ग उद्घाटन केले गेले, लक्षात ठेवा. आपण ह्याच्या अगोदर सुद्धा गेल्या वेळेस प्रश्न घेतला होता की तिथे सुरुवात होणार आहे आणि आता उद्घाटन झालं, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ते नागपूरमध्ये झालेलं आहे. नॅशनल हायवे चव्वेचाळीस वर भारतातील पहिल्या वायो है ना म्हणजे काय बायो म्हणतो त्याला आपण, बायो बिटुमेन आधारित राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन केलेले आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न सतरावा, जंगल आणि वृक्ष वृक्षछादनात लक्षात ठेवा, वृक्षछादनात सर्वाधिक वाढ दर्शवणारी राज्यांच्या यादीत अव्वल कोणते राज्य आहे असा प्रश्न विचारलाय. तर सध्या छत्तीसगड आहे. म्हणजे प्रश्न काय, वाढ सर्वाधिक वाढ दर्शवणारी आणि सर्वाधिक जंगल म्हटलं तर कुठे एमपी मध्येच आहे, वाढ दर्शवणं म्हटलं तर छत्तीसगड आहे. हा पण पॉईंट महत्वाचा आहे. छत्तीसगड स्थापना एक नोव्हेंबर दोन हजार, मुख्यमंत्री विष्णुदेव साई, राज्यपाल रोमन डेका, राजधानी नवा नवा रायपूर. ठीक आहे, राजधानीचं त्यांच्या नाव आहे. ओके, पुढे जाऊया, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया अठरावा. नुकतेच next generation A T P final tennis स्पर्धा चोवीस चे विजेतेपद कोणी जिंकले आहे असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे जा ओ जा आ ओ फोन्स फोनेस फोनेस्का, लक्षात ठेवा हे विजेता आहेत आणि लर्नर टी टी एन ए हे उपविजेता आहेत. आपल्या दोन्ही पॉईंट महत्वाचे माहिती असणं आवश्यक आहे. आणि मित्र हो, कालचा प्रश्न होता असा, सर्वात कमी चेंडूत अर्धशतक झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? तर उत्तर आहे रिचा घोष ठरलेल्या आहेत. आणि मित्रांनो, आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी महत्वाचा प्रश्न, सीपीटीपीपी ट्रान्स पॅसिफिक पार्टनरशिपसाठी व्यापक आणि प्रगतिशील करारमध्ये सामील होणारा पहिला युरोपियन देश कोणता असा प्रश्न विचारलाय. ऑप्शन मित्रांनो आपल्या समोर आहे श्रीलंका, फ्रान्स, जर्मनी, ब्रिटन. आपल्याला उत्तर दिसेल कमेंट बॉक्समध्ये की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, सर्वचे सर्व प्रश्न महत्वाचे ताकदीचे आपण घेतले, प्रत्येक प्रश्न आपल्याला ताकदीचा आणि महत्वाचा आहे आणि आपण प्रत्येक गोष्ट बघूया. आणि उद्या याच टाइमाला याच वेळी भेटूया मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.